मांजरा धरणाविषयीची एक खूप मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे, कारण मांजरा धरण क्षेत्र व परिसरामध्ये जोरदार पावसाने हजेरी लावल्यामुळे मांजरा धरणाच्या टक्केवारीमध्ये मोठी वाढ झाल्याचं पाहण्यास मिळत असून मांजरा धरणामध्ये येणारी पाण्याच्या आवकमध्ये देखील खूप मोठी वाढ झाली असल्याचं आता ह्या आकडेवारीतून समोर येताना आपल्याला पाहण्यास मिळत आहे. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. मांजरा धरणाची टक्केवारी जर पाहिली तर पन्नास टक्केपर्यंत मांजरा धरण हे भरलं असल्याचं या अधिकृत आकडेवारीतून समोर येताना आपल्याला पाहण्यास मिळत आहे. कारण मांजरा धरण परिसर व मांजरा धरण क्षेत्रामध्ये जर पाहिलं तर काल झालेल्या जोरदार पावसामुळे ह्या मांजरा धरणामध्ये येणाऱ्या पाण्याच्या आवकमध्ये खूप मोठी वाढ झाली असून जवळपास वीस हजार क्युसेसपेक्षा अधिक वेगाने मांजरा धरणामध्ये सध्या पाण्याची आवक सुरू असल्यामुळे गेल्या दोन दिवसापूर्वी तीस टक्क्यावर असलेले मांजरा धरण हे आज सकाळी आलेल्या आकडेवारीनुसार जवळपास पन्नास टक्के इतकं भरलं असल्याचं या आकडेवारीमध्ये म्हटलेलं आहे. माज मांजरा धरण परिसरामध्ये पावसाने जोरदार हजेरी लावल्यामुळे नदी नाल्याला पूर आल्याने मांजरा धरणाच्या टक्केवारीमध्ये झपाट्याने वाढ झाल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे. त्यामुळे ह्या क्षणाची आणि आजची मांजरा धरणाविषयीची खूप मोठी आनंदाचीच बातमी म्हणावी लागणार आहे. तीस टक्क्यापर्यंत असलेले मांजरा धरण जवळपास एका दिवसामध्ये वीस टक्क्याने भरलेला आपल्याला आज ह्या आकडेवारीतून पाहण्यास मिळत असून मांजरा धरणाची टक्केवारी ही पन्नास टक्के इतकी झालेली आहे. तर मांजरा धरणातील उपयुक्त पाणीसाठा जर पाहिला तर सत्याऐंशी पॉईंट झिरो झिरो दलघमी इतका झालेला आहे. मांजरा धरणामध्ये सध्या पाण्याची आवक देखील सध्या कायम असल्याचं पाहण्यास मिळत असून वीस हजारपेक्षा जास्त क्युसेसने पाण्याची जी आवक आहे ती मांजरा धरणामध्ये कायम असल्याचं देखील ह्या आकडेवारीमध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता मांजरा धरणाची टक्केवारी झपाट्याने वाढत असल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे. मांजरा धरणाविषयीची जर तुम्हाला अशीच अपडेट वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.